मित्रांनो, हा आहे पार्लेजी बिस्किट पुडा. आम्ही ज्यावेळेस लहान होतो, शाळेत जात होतो, त्यावेळेस हा एवढा बिस्किट पुडा पाच रुपयाला मिळायचा. पाच हा एवढा, ह्याच्यापेक्षा थोडा मोठाच असेल.
मोठा.
त्यावेळेस सोळा बिस्किट येत होते एवढं एका बिस्किट पुड्यात पाचच्या. आता आपण उघडून बघूया ह्याच्यात किती येतात. आणि ह्याच्यावर एवढी साईज कमी तर केलीच, आणि शिवाय बारा पॉईंट पाच टक्के एक्स्ट्रा लिहिले साईज कमी करून दहा रुपयाला. आणि आत्ताच जर पाचचा बिस्किट पुडा बघायचा का तुम्हाला, पाचचा पार्ले, त्यावेळेस दोन दोन तीन ला मिळत होता ह्यो, आता पाचला झाला ह्यो. पार्लेजी बिस्किटची एक खासियत आहे, त्यांनी पाचवाला बिस्किट पुडा बंद नाही केला, पण दरवर्षी त्यातले दोन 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 बिस्किट कमी करत त्याची साईज एवढीशी करत आणली.
हं.
आम्ही लहान असताना एवढा मिळायचा पाचला, आता तू लहान असताना एवढा मिळतोय.
हा.
आता तू आमच्या माझ्या एवढा झाल्यावर दोनच बिस्किट आहे त्याला बहुतेक, पण पाचलाच बिस्किट पुडा. <laughs> चला आता मग बघूया. आता तीन बिस्किट आहेत पुढे आहेत आपल्याकडं, एक पाचवाला आहे, एक दहावाला आहे आणि हा मोठा तीस वाला आहे. आता पाचवाल्या बिस्किट पुड्यात किती बिस्किट आहे त्यात बघू. कुठला बिस्किट पुडा घेतला परवडतोय आपल्याला ते आपण बघणार आहे थोडक्यात याला. अरे चाकू कुठे? हे हे अरे मित्रांनो, पाचच्या बिस्किट पुड्यात किती बिस्किट येतात तुम्हाला सांगतो. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ बिस्किट येतात. पण बिस्किटाची साईज थोडी बारीक वाटते. आता दहाच्या बिस्किट पुड्यात बघू. ह्याच्यावर काय लिहिलंय, बारा पॉईंट पाच टक्के एक्स्ट्रा. दहा रुपयात एवढा बिस्किट पुडा दिलाय आणि बारा पॉईंट पाच टक्के एक्स्ट्रा म्हणते. हे किती आले होते? नऊ बिस्किट आले ना,
नऊ. हम्म.
पाच आणि चार नऊ. पाच रुपयाच्या बिस्किट पुड्यात नऊ बिस्किट आले.
हा.
आता आपण बघूया दहाच्या बिस्किट पुड्यात, हम्म मोठ्या बिस्किट पुड्यात किती बिस्किट येतात.
मोठा.
दहा रुपयाच्या बिस्किट पुड्यात, दहा रुपयाच्या बिस्किट पुड्यात बघ किती बिस्किट आहेत.
कशी मोजायची आता? असंच ठेवून मोजू का नका. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा. अठरा आहे त्यात, म्हणजे नऊच्या डबल अठरा. म्हणजे पाचवाला घ्या किंवा दहावाला घ्या, तुम्हाला सेमच क्वांटिटी मिळणार आहे. पाचवाल्यात नऊ बिस्किट, दहावाल्यात किती?
मोठा.
अठरा.
अठरा.
आटला.
म्हणजे नऊच्या डबल अठरा.
आटला.
आता मोठा खोलून बघूया. तीस रुपयावाला. ह्याच्यात आता किती यायला पाहिजे अठराच्या हिशोबाने? अठरा एक अठरी, अठरा दोन छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न.
हं.
चोपन्न यायला पाहिजे, पण ह्यांनी लिहिलंय पन्नास ग्रॅम एक्स्ट्रा.
चोप.
किती येतात काय माहित. चला बघू, तीस वाला बिस्किट पुढं परवडतंय का आपल्याला? तीस वाल्या बिस्किट पुड्यात किती बिस्किट येतात?
बाबा कुठे बघते बघा.
चला बघू, बघूया कुठला बिस्किट पुडा परवडतोय आपल्याला. अरे हे पॅकिंग असं दिले बरे, फोडायची गरज नाही. <laughs> वा, म्हणजे बिस्किट खराब नाही व्हायची. दोन तीन चार. एका ह्याच्यात किती बिस्किट आहे बघू. आता आपल्या हिशोबाने किती आहे पाहिजे माहिती का? अठरी अठरी दोन छत्तीस, आठ त्रिक चोपन्न. आता बघूया आपले किती आले तीस रुपयाचे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा तेरा. तेरा आले ते काय? तेरा एक तेर, तेरा दोन्ही सव्वीस, तेर तीस एकोणचाळीस, तेर चौक बावन्न. किती आहे पाहिजे होती?
चोपन्न.
अठरी के अठरी, अठरी दोन छत्तीस, अठरी त्रिक चोपन्न.
चोपन्न.
म्हणजे तीस रुपयाचं घेतलं तर परवडत नाही मित्रांनो. दोन बिस्किट कमीच आहेत त्यात. हे जर घेतलं दहावाला तर दोन बिस्किट एक्स्ट्रा येतात. म्हणजे ह्यांनी जे कुठे गेलं ह्याच्यावर जे दिलंय पन्नास ग्रॅम एक्स्ट्रा, ही म्हणजे काय गंडावलेलं आहे थोडक्यात. क्वांटिटी तर कमीच आहे, दहावाला घेतलं त्याच्या तुलनेत दोन बिस्किट कमीच आहे, पण पन्नास ग्रॅम एक्स्ट्रा की याच्यासाठी दिलंय की लोकांनी हात पुढे घ्यावा म्हणून. तर दहावाला घेतला किंवा पाचवाला बिस्किट पुडा घेतला तरी तो सेमच क्वांटिटी येते, पण तीसवाला काय परवडत नाही म्हणजे जर क्वांटिटीचा हिशोब घेतला तर. तर व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनल नवीन असल्यास सबस्क्राईब करा, फॉलो करा. ही होती रिअल क्वांटिटी. चला बाय बाय.